शिरपूर तालुका पोलिसांची 65,500 रुपये सहा गहाळ मोबाईल शोध घेऊन उल्लेखनीय कामगिरी करून मोबाईल तक्रारधारक नागरिकांना सुस्थितीत मोबाईल परत करण्यात आले. शिरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीत मोबाईल गहाळ झाल्याच्या तक्रारी नोंदवण्यात आल्या होत्या. सदर मोबाईल परत मिळावे या हेतूने पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे यांच्या सूचनेवरून पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी एक पथक नेमून सायबर पोलीस ठाणे यांच्याशी संपर्क साधून IMEI नंबरवरून गहाळ झालेले मोबाईल संदर्भात शोध घेण्याबाबत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण मोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रफिक मुल्ला व पोलीस कॉन्स्टेबल मनोज नेरकर यांना आदेशित केले होते. दरम्यान मोबाईल गहाळ झालेल्या अर्जदारांना परत करण्यात आले.